अचलपूर नगर परिषदेत निवडणुकीची रंगत वाढू लागली आहे. नगराध्यक्ष पदाकरिता उमेदवारांच्या हालचालींना वेग आला असून अवर्ग नगरपालिकेच्या निवडणुकीत भाजपकडून रुपाली अभय माथणे यांचं नाव सर्वात पुढे असल्याची माहिती भाजप नेते गजानन कोल्हे यांनी सिटी न्यूजला दिली आहे. या दरम्यान शनिवारी अचलपूर नगराध्यक्ष पदाकरिता 3 उमेदवारांकडून 5 नामनिर्देशनपत्र दाखल करण्यात आली आहेत. तसेच नगरसेवक पदाकरिता विविध प्रभागातून 56 नामनिर्देशनपत्र दाखल झाली आहेत. शहरात राजकीय वातावरण तापू लागले असून सर्वच पॅनल्स आपली ताकद दाखवण्याच्या तयारीत आहेत. अचलपूर नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाकरिता नामांकन प्रक्रियेत चांगलीच गर्दी पाहायला मिळाली. भारतीय जनता पक्षाकडून नगराध्यक्ष पदासाठी रुपाली अभय माथणे यांनी नामांकन पत्र दाखल केलं आहे, अशी माहिती भाजप नेते गजानन कोल्हे यांनी सिटी न्यूजला दिली आहे. नगराध्यक्ष पदाकरिता 3 उमेदवारांनी एकूण 5 नामनिर्देशन पत्र दाखल केली आहेत. यामध्ये सरवत अंजुम मोहम्मद साजिद MIM व अपक्ष, नुरुस सबह एहतेशाम नबील भारतीय राष्ट्रीय काँग्रेस व अपक्ष, शबाना बानो गुल हुसेन MIM व अपक्ष. या दरम्यान नगरसेवक पदाकरिता एकूण 56 नामनिर्देशनपत्र दाखल करण्यात आली आहे. प्रभाग क्रमांक 1 ते प्रभाग क्रमांक 20 पर्यंत विविध पक्षांचे उमेदवार, अपक्ष, मनसे, शिवसेना, काँग्रेस, प्रहार जनशक्ती पक्ष, भाजप यांच्या अर्जाची नोंद झाली आहे. यामध्ये प्रभाग 3, 6, 7, 10, 11, 12, 15, 17, 18, 19, 20 या प्रभागात मोठी स्पर्धा उद्भवणार असल्याचे चित्र आहे. अनेक प्रभागात अपक्ष उमेदवारांची संख्या लक्षणीय दिसत आहे. प्रहार जनशक्ती पक्षाकडून अचलपूर नगराध्यक्ष पदाकरिता सारिका अनिल पिंपळे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. यामुळे निवडणुकीत तिरंगी लढत होण्याची शक्यता अधिक बळावली आहे. अचलपूरमध्ये निवडणुकीचे वातावरण तापले असून सर्व पक्षांनी आपल्या प्रचार योजनांना वेग दिला आहे.
अचलपूर नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक शासनाने जाहीर केली. दिनांक 10 पासून ते 17पर्यंत नामनिर्देशन अर्ज लोकांना सादर करायचे आहे. नामनिर्देशन अर्ज सेतूमध्ये ऑनलाईन भरल्यानंतर त्याची प्रिंट घेऊन त्यांनी ती या ठिकाणी सादर करायची आहे. 20 प्रभाग आहेत. 20 प्रभागामध्ये महिला आरक्षण असेल, अनुसूचित जातीचं आरक्षण असेल, नामाप्र असेल, STचं आरक्षण असेल, या सगळे आरक्षण आहेत. प्रभागनिहाय आरक्षण बाहेर जाहीर करण्यात आलेलं आहे. त्याप्रमाणे लोकांनी अर्ज भरायचा आहे. अर्जासोबत आवश्यक डॉक्युमेंटमध्ये महत्त्वाचं आरक्षण जागेवर जर निवडणूक लढवायची असेल त्याला जातीचा दाखला आणि जात पडताळणी प्रमाणपत्र जोडायचं आहे. जात पडताळणी प्रमाणपत्र नसेल तर जात पडताळणी समितीकडे त्यांनी अर्ज सादर केल्याची पोच त्यांना जोडायची आहे.
अर्ज सादर करण्यासाठी अचलपूर येथील नगरपालिकेच्या सभागृहात व्यवस्था केलेली आहे. दुपारी 3 वाजेपर्यंत अर्ज दररोज 17 तारखेपर्यंत घेण्यात येतील. त्याची नामनिर्देशन फी सर्वसाधारणसाठी 3000 रुपये व राखीव प्रवर्गासाठी महिलासाठी 1500 रुपये निश्चित करण्यात आली आहे. अर्ज 17 तारखेपर्यंत स्वीकारल्यानंतर 18 तारखेला त्याची छाननी आहे आणि विड्रॉल झाल्यानंतर 26 तारखेला चिन्ह वाटप होतील. प्रत्यक्ष मतदान 2 तारखेला होईल. अचलपूर शहरातील 112 मतदान केंद्रावर सकाळी 7:30 वाजलेपासून सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत मतदान होणार आहे आणि सर्व मतदान झाल्यानंतर कल्याण मंडपम या ठिकाणी सर्व EVM स्वीकारल्या जातील, त्याच ठिकाणी ते स्टोअर केल्या जातील. त्या ठिकाणी आम्ही स्ट्रॉंग रूम तयार केली आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे 3 तारखेला सकाळी 10 वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात होईल आणि साधारणतः दुपारनंतर निकाल यायला सुरुवात होते.
यामध्ये जी अनामत रक्कम आहे ती अनामत रक्कम रोख स्वरूपात स्वीकारण्यात येत आहे. ते डिजिटल स्वरूपात म्हणजे बारकोडला किंवा असं ऑनलाईन नाही घेण्यात येणार का?
नाही, शासनाने किंवा निवडणूक आयोगाने, राज्य निवडणूक आयोगाने रोख स्वरूपात अनामत रक्कम स्वीकारण्याचे सूचना केलेल्या आहे, डायरेक्शन दिलेले आहे, त्याप्रमाणे ती रोख स्वरूपातच लोकांना जमा करावी लागेल.
एकूणच जे EVMमध्ये जे मतदान होणार आहे ते मतदान ज्या मतदाराने मतदान केलेलं आहे त्याला त्याची माहिती मिळणार का की मी या उमेदवाराला, या चिन्हाला, या पक्षाला मतदान केलं आहे?
नाही, नाही, EVMची जे मतदानासाठी ज्या EVM उपलब्ध झाल्या आहेत त्याच EVMवर मतदान होणार आहे.
एक शेवटचा प्रश्न, या संपूर्ण क्रियेमध्ये एकूणच उमेदवारांना प्रचाराचा किती वेळ भेटत आहे, किती कालावधी आहे, कोणत्या तारखेपासून कोणत्या तारखेपर्यंत?
आता 26 तारखेला चिन्ह वाटप झाल्यानंतर 30 तारखेला सायंकाळी 5 वाजेपर्यंत, रात्री 10 वाजेपर्यंत त्यांना प्रचार करता येणार आहे आणि 26 ते 30 एवढाच त्याला प्रत्यक्ष प्रचाराचा कालावधी मिळणार आहे.
जर ऑनलाईनची प्रक्रिया कुठे कुठे रखडते, कधी कधी साईट बिझी येते, कधी कधी सर्व्हर डाऊन असते, अशा स्थितीमध्ये ऑफलाईनसुद्धा अर्ज घेणे?
नाही, सध्या तरी कोणत्या प्रकारची अडचण नाही. ऑनलाईन लोकांना भरण्यासाठी कोणतीही अडचण आतापर्यंत आलेली नाही. सुरळीतपणे सर्व ऑनलाईन अर्ज भरणं सुरू आहे.
आदर्श आचारसंहितेचं पालन व्हावं, त्याचा भंग होऊ नये म्हणून काय संदेश नागरिकांना?
यासाठी पथक तयार करण्यात आलेले आहे आणि ही आदर्श आचारसंहितेचा भंग होणार नाही यासाठी आम्ही सर्व लक्ष ठेवून आहोत आणि जर कुठे असं काही होत असेल तर लगेच त्याच्या प्रतिबंध करण्यात येत आहे, त्याच्याविरुद्ध कारवाई करण्यात येत आहे.
धन्यवाद.